स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti Dasara Chowk दाखल झालेत. राजेश क्षीरसागरांचा पाचशे एकर शेती असल्याचा राजू शेट्टींवर आरोप आहे. शेट्टींनी क्षीरसागरांना Bindu Chowk येण्याचं आवाहन केलं होतं. माझ्या कथित पाचशे एकर शेतीचे कागदपत्र घेऊन या, नावावर करतो असं देखील शेट्टी म्हणाले.
कागदपत्र घेऊन या, ती कागदपत्र तुमच्या नावावर करतो, पण जर असं नसेल तर तुमच्या नावावर.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांच्याकडे पाचशे एकर जमीन असल्याचा आरोप शिवसेनेचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी केला होता. तर त्यांना चॅलेंज देण्यासाठी आणि ते सिद्ध करावं असं आव्हान देण्यासाठी सध्या Raju Shetti हे Bindu Chowk परिसरात आलेले आहेत आणि त्यांचे जे सातबारे आहेत ते सातबारे उतारे या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आपण बघू शकता की साधारण साधारण स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत हे मोठ्या संख्येने Bindu Chowk परिसरात जमा झालेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी बक्षीसपत्र या ठिकाणी आणलेलं आहे.
Rajesh Kshirsagar साहेबांनी जे पाचशे एकर जमीन असलेला राजू शेट्टींच्यावरती कथित आरोप केला होता ते सातबारे राजेश क्षीरसागरांनी साहेबांनी दाखवावे, त्याचं बक्षीसपत्र तयार केलेलं आहे आणि हे बक्षीसपत्र त्यांनी जे गट नंबर सांगतील ते गट नंबर टाकून राजेश क्षीरसागर साहेबांच्या नावावरती करण्यासाठी Raju Shetti साहेब या ठिकाणी आलेले आहेत. नाही, एक तर राजेश क्षीरसागरांनी इथं यावं आणि त्यांनी सांगावं की बाबा पाचशे एकरचं हे मी केलेलं सिद्ध करावं, नसेल तर आरोप खोटा होता हे सांगावं त्यांनी.
कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, Saam TV, Kolhapur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.